नक्कीच पाहायला विसरू नका. लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. सनीबाई फडके आमच्या व्यासपीठावरती आहेत. त्यानंतर आमचे बादल बैलाचे मालक आशिष भाऊ पाटील व्यासपीठावरती आले आहेत. त्यांचं देखील पनवेल तालुका मनसे केसरी बैलगाडा शर्यतीमध्ये
आणि बघा मैदानामध्ये सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत पाहायला मिळते आपल्याला. अटी तटीची लढत पुन्हा बघतो आपण मथुरची गाडी आझाद किंग पोहतो. अटी तटीची लढत लढत झाली. धावी साहेब धन्यवाद. घरचा साथ पाहिला शंकर आणि राणा.
चला, लगेच सन्मान केला जाईल.
आणि भारत जुग्यांचा उजवीला आणि डावीला आपल्याला पळताना पाहायला मिळाला.
बादल बैलाचे मालक आशिष भाऊ पाटील यांचा सन्मान होतोय आणि सनी भाऊ फडके, चला या ठिकाणी यायचं, दोघांचा सन्मान होतोय.
छोटा बारा. मथुर. राकेश ड्रायव्हर वालिवली बदलापूर यांची गाडी पळण्यासाठी गेलेली आहे. चला, जल्लोष नका, अजिबात जल्लोष नको.
व्यासपीठावरती सन्मान होतोय बघा या ठिकाणी आशिष भाऊ पाटील बादल बैलाचे मालक तोंडरे आणि सनी भाऊ फडके डोंगड्याचा पाडा. शुभ सन्मान या ठिकाणी केलं जाते.